नमस्कार मित्रांनो, हेमंतवाणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्क्रीनवर जे आपण दृश्य बघताय हे पुरातन दत्त मंदिर आहे. Solapur जिल्ह्यातील Karmala तालुक्यातील किल्लावेस विभागात हे पुरातन मंदिर आहे. केवळ धार्मिकच नाही तर वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातूनही अत्यंत विलक्षण असं हे मंदिर आहे. या दत्त मंदिराची सर्वात खास बाब म्हणजे याचा गोलाकार मुख्य दरवाजा. दरवाजाच्या रचनेमुळे सकाळच्या पहिल्या सुवर्ण किरणांचा प्रवास थेट मंदिरात येतो आणि त्या किरणांचा स्पर्श अगदी थेट दत्ताच्या पायाला, म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या प्रतिकात्मक पादस्पर्शाला होत. शतकानुशतके चालत आलेली ही दिव्य परंपरा आजही तशीच अनुभवायला मिळते. करमाळ्यातील जुना किल्ला हा शिवकालीन आहे आणि आजही त्या किल्ल्यात लोकवस्ती टिकून आहे. इतिहास आणि वर्तमानाचा संगम अनुभवायचा असेल तर Karmala हे ठिकाण भेट देण्यासारखं आहे आणि खरोखर अतिशय सुंदर असं हे आहे. या मंदिराचा जीर्णोद्धारही अलीकडेच करण्यात आला आहे आणि आता संपूर्ण देवालय अधिक भव्य आणि आकर्षक दिसतं. भाविकांना मनशांती देणारे हे स्थान दिवस रात्र भक्तांनी गजबजलेलं असतं. आणि हो, येत्या चार डिसेंबरला Datta Jayanti असल्यामुळे भव्य दिव्य पद्धतीने इथं नेहमी Datta Jayanti साजरी होते. Dattatreya देवालय समितीच्या वतीने विशेष पूजा, आरती, अभिषेक आणि महाप्रसादाचे आयोजन इथे करण्यात येते. या पावन दिवशी मंदिरातील वातावरण अधिक मंगलमय असे असते. मित्रांनो, तुम्हाला संधी मिळाली तर Karmala शहराला आणि या दोन्ही ऐतिहासिक स्थळांना, दत्त मंदिर आणि Shivkalin Killa यांना नक्की भेट द्या. आम्ही खात्री देतो, या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळी शांती आणि समाधान तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही करमाळ्यातील हे मंदिर किंवा किल्ला पाहिला आहे का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हेमंतवाणी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास एवढेच, परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.